मी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे. आज पत्रकारांनी मला एक प्रेस आयोजित केली होती. याला मी संबोधताना असं सांगू इच्छितो की मान्य जरांगे पाटील साहेबांनी जे शब्द उच्चारण केले त्याचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. त्यांनी म्हणले की धनगराच्या ह्याच्यात सरकारने टिंबटिंब लाकडी घातली. मला काय सांगायचं आहे पाटलांना की तुम्ही 1999पासून आज 26 वर्ष आरक्षणासाठी लढताय, मग सरकारनं तुमच्या टिंबटिंबामध्ये काय मिरच्या घातलेल्या का म्हणून तुम्हाला आत्तापर्यंत आरक्षण दिलं नाही? त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही असं जे काही अर्वाचन शिवीगळी भाषेचा जो काही वापर करताय ह्याचा धनगर समाज म्हणून मी तुमचा जाहीर निषेध करतो. आणि तुम्हाला ओबीसीतून आरक्षण नाही दिलं पाहिजे, तुम्ही वेगळं आरक्षण घ्या, तुमचा वेगळा कोटा तयार करा. सरकारला मला सांगायचं, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याचा वेगळा कोटा तयार करा, पण ओबीसी जर आरक्षणाला जर धक्का लागला तर आम्ही ओबीसी समाज संपूर्ण मुंबई पेटवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आज शेवटचा इशारा आहे, आम्ही झुंडशाहीच्या विरोधात तुम्ही GR बनवू इच्छिता का, ते कदापि चालणार नाही. संविधानात जे दिलेलं आरक्षण आहे ते मागासवर्ग, 18 पगड जाती ज्यांचे जे अजून बॅकवर्ड आहेत, ज्यांचं शिक्षणात नोकरीत ज्यांना अजून पर्याय मिळाला नाही त्यांच्यासाठी आरक्षण आहे. यांचे एवढे मोठे कारखाने आहेत, 500-500 कोटीचे कारखाने आहेत, जे शिक्षण संस्था आहेत, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर हे OBCमध्ये बसत नाहीत, त्यामुळे यांना सेपरेट आरक्षण द्या. धन्यवाद.